मित्रांनो, बघू शकता तुम्ही, महाराष्ट्राचा लाडका सप्त हिंदकेसरी बकासूर हा देखील मैदानामध्ये आलेला आहे. मित्रांनो, बघू शकता तुम्ही, महाराष्ट्राचा लाडका लखन, ज्याने आपल्या वेगळ्या जोडावर खूप कमी वयात नाव प्रसिद्ध केलं लखन, आणि या साईडला आहे शिवा, हे देखील मैदानामध्ये आलेले आहेत. मित्रांनो, बघू शकता, वाईकरांचा बुलंद आवाज रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी हा देखील मैदानामध्ये आलेला आहे. हे बघू शकता, सिकंदर एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी हा देखील मैदानामध्ये आलेला आहे. मित्रांनो, आता आलेला आहे piston double two double one हा देखील मैदानामध्ये दाखल झालेला आहे. दादा, दादा, काय नाव आहे आपल्या नंदीचा? आज कोणासोबत आहे पाहिजे? बागड बरोबर आहे का? बेस्ट दादा. दादा दादा, काय आपल्या नंदीचं नाव?
नमस्कार. अंधारवाडीकरांचा महाराज.
आज कोणासोबत पायरा आहे?
आज अ, आपला मांगडे तात्यांचा गरुडा.
हा का? चांगला पायरा गेला आज.
हा, चांगलं.
बेस्ट दादा.
Okay okay, thank you.
दादा, कोणता नंदी आणले आपण आज?
अच्छा बे आहे.
हां, आणि काय कसं काय नियोजन कसं आहे आजचा?
नियोजन घरचीच गाडी पळणार आहे.
हा का?
हा.
याच्या अगोदर कुठे आपली गाडी होती का गुलालामध्ये?
आपली अं, संसरला एक नंबर केला गाडीने.
हां.
बोरला पाच नंबर केलता, खंडोबाच्या वाडीला चार नंबर केलता.
कधी आले दादा तुम्ही?
हा.
आलेत कधी?
आम्ही रात्री झालो.
रात्री आलेत का?
हा, दोन वाजता आलो रात्री.
दादा, बेस्ट ऑफ लक तुम्हाला.
हा.
दादा.
नमस्कार.
दादा, कोणतं कुठला आहे नंदी?
माळशिरसमधील फोंडशिरस गावातला आहे. माळशिरस तालुका.
काय नाव आहे?
विकास गोविंद वाघमोडे.
बैलाचं नाव काय आपल्या नंदीचं?
बैलाचं नाव शिवाय.
शिवाय का? आज कोणासोबत बोलणार आहे?
हो. फोन नंबर
आज आपल्या संघ वडकीतला बैल आहे.
दादा, बेस्ट ऑफ लक तुम्हाला.
हा.